सांगोला नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भानं शिवसेना पक्षाच्या वतीनं आज ए बी फॉर्म देऊन आमचे नेते माननीय आनंदभाऊ माने यांचा आज नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेच्या वतीनं उमेदवार अर्ज या ठिकाणी आम्ही दाखल केला आहे या उमेदवार दाखल करण्यासाठी जिल्ह्याचे जिल्हा उप्रमुख जगदीशजी पाटील शहरातील सर्व पदे पदाधिकारी या शहराच्या माजी नगराध्यक्षा राणीताई माने या ठिकाणी उपस्थित आहेत आनंद भाऊ त्यासोबत अनेक जणांचे आम्ही नगरसेवक पदासाठी या ठिकाणी अर्ज दाखल करत आहोत माहितीच काय संभ्रम संभ्रम वगैरे काही नाही सगळं सुनियोजित आहे नेते त्यांच्या त्यांच्या स्तरावर आपल्याला सगळं सांगतील पण या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज ए बी फॉर्मस भाऊ आपण या ठिकाणी दाखल केलेला आहे भाऊ तुम्ही काय बोलता <coughs> पुढचं विजय बरं विजन काय तुमचं एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे नेते शहाजी पाटील यांनी आम्हाला उमेदवारी दिलेली आहे आज आम्ही अर्ज भरला आहे तर आम्ही शहराच्या जनतेच्या मागणीवरून येणारी निवडणूक ज्या पद्धतीनं होईल त्या पद्धतीनं निवडणूक लढवायला आम्ही सर्व आमची मंडळी तयार आहे